नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. rangmazavegla या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, दीपिका आणि कार्तिकी ह्या दोघी जणी बाहेर आलेल्या असतात आणि कार्तिकी म्हणत असते, तुला माहीत आहे का आईच्या हातावरती डॅडाचं नाव काढलेलं आहे. त्यावर कार्तिकी म्हणत असते, मग तू मला आधी सांगायचं ना, डॅडाच्या हातावरती पण नाव काढलं असतं. त्यावर दीपिका म्हणत असते, बॉयज कुठे मेहंदी काढतात? त्यावर कार्तिकी म्हणत असते, काढतात, आमच्या गावाकडे लग्न असल्यावर बॉयज सुद्धा मेहंदी काढतात. मी आता घरी गेल्यानंतर डॅडाच्या हातावरती आईचं नाव काढेल. तेवढ्यातच आता कार्तिकीला आठवत असतं. ती आपल्या बटव्यातून गोळ्या काढून ह्या दीपिकाला देते. दीपिका यावर म्हणत असते, अगं तुला ह्या गोळ्या कुणी दिल्या? त्यावर कार्तिकी म्हणत असते, ती सगुण आजी आहे ना, तिने दिलेल्या आहेत आणि तुला पण द्यायला सांगितल्या होत्या. त्यावरती दीपिका म्हणत असते, अगं ती सगुण आजी आहे ना, ती मला जरा ओळखीची वाटतेय, तिचा चेहरा कुठेतरी पाहिल्यासारखा वाटतो. त्यावर कार्तिकी म्हणत असते, हो ग, मला सुद्धा तिचा चेहरा कुठेतरी पाहिल्यासारखा वाटतो. त्या दोघींना सुद्धा आयशाचा चेहरा जरा ओळखीचा वाटत असतो. त्या थोड्याशा कन्फ्यूज असतात आणि त्या दोघीही गोळी खातात आणि आतमध्ये येतात. इकडे दीपाच्या घरामध्ये मेहंदीचा प्रोग्राम चालू असतो आणि दीपाही खूप खुश असते. त्यावर आता सौंदर्या म्हणत असते, दीपा तुला तुझं सुख आता पुन्हा मिळालेलं आहे असं म्हणून आता दीपा ही सौंदर्याकडे पाहत असते. आता इकडे सगळेजण दीपाचीही थट्टा मस्करी करत असतात. तर इकडे आपल्याला पाहायला मिळणार आहे, कार्तिक हा रूममध्ये असतो आणि राधाई त्याला भेटायला आलेली असते. त्यावर राधाई कार्तिकला म्हणत असते, कार्तिकराव मला तुमच्याशी बोलायचं आहे. त्यावर कार्तिक म्हणत असतो, राधाई बसा ना. त्यावर राधाई म्हणत असते, तुम्ही दीपाला घरात पुन्हा एकदा आणणार आहे, मला खूप आनंद झालेला आहे. त्यावर कार्तिक म्हणत असतो, नुसतं आणत नाहीये, सन्मानाने तिला पुन्हा घरामध्ये आणणार आहे. त्यावर राधाई म्हणत असते, हो जे झालं होतं ते खूपच चुकीचं झालेलं होतं. त्यावर कार्तिक म्हणत असतो, आपली जवळची व्यक्ती आपल्याला समजवणारी असली ना तर सगळं काही नीट होतं. बघा ना, मम्माने मला समजवलं आणि रीतसररित्या दीपाला घरी घेऊन यायला सांगितलं. माझ्या डोक्यामध्ये एवढं काही नव्हतं, पण मम्माने तिला मान सन्मान देऊन या घरात पुन्हा यायला सांगितलेलं आहे. त्यावर राधाई म्हणत असते, हो खरंच आहे, आपल्याला पण आपली चुकी समजायला हवी. कार्तिक त्यावर म्हणत असतो, मी खूप चुका केल्या आणि या सगळ्यांमागे आयशा होती. माझं आणि दीपाचं आयुष्य आयुष्याने पूर्णपणे उद्ध्वस्तच केलं होतं, पण मी या सगळ्यांचा दोष दीपालाच देत राहिलो. आयशा ही आता जेलमध्ये आहे आणि पण तिनं हे का सर्व केलं हे मला कोडच आहे. त्यावर राधाई विचार करत असते, तुम्ही जो आयशाला दोष देत आहे ना त्याच्या मागे मी आणि शोना आहे.
मला हे सगळं कबूल करायचं आहे, पण शोनामुळे मला तुम्हाला काहीच बोलता येत नाही, असं म्हणून राधाई आता मनातली मनात विचार करत असते आणि ती कार्तिकला सगळं सत्य सांगण्याचा प्रयत्न करत असते. त्यावर आता कार्तिक म्हणत असतो, आपण जी गोष्ट करतो ना त्या चुकीची शिक्षा आपल्याला नक्कीच मिळते आणि कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याला ती शिक्षा भोगावीच लागते. राधाई आता पुन्हा विचार करत असते, कसं सांगू कार्तिक रावांना. तरी इकडे दीपाच्या घरामध्ये मेहंदीचा प्रोग्राम चालू असतो. सगळी छानपैकी थट्टा मस्करी चालू असते. त्यावर सौंदर्या म्हणत असते, दीपा अगं तू खाल्लंस की नाही, तुला एनर्जी यायला हवी ना. त्यावर साक्षी तिची फिरकी घेत म्हणत असते, एनर्जीचा स्रोत तर तुमच्या घरी आहे ना. दीपा म्हणत असते, ए साक्षी काय चाललंय तुझं. तेवढ्यातच दोन्ही मुलून बाहेरून येतात आणि सौंदर्या म्हणत असते, दोघी जण काय खाताय तुम्ही, काय आहे तोंडामध्ये. त्यावर दीपिका म्हणत असते, सगुणाजींनी आम्हाला गोळ्या दिलेल्या होत्या, त्याच गोळ्या आहेत. त्यावर दीपा म्हणत असते की परीला सुद्धा मेहंदी काढायची आहे ना, मग तिला बोलवून आणा, सगळ्यांना आमंत्रण दिलेलं आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका. अश्विनी म्हणत असते, दीपा ह्या तुझ्या दोन सासवा आहेत सासवा. त्यावर आता सौंदर्य ही रागाने बघत असते. त्यावर अश्विनी सौंदर्याला म्हणत असते, माफ करा ह, मला तसं नव्हतं म्हणायचं. तेवढ्यातच माधुरी मामी ही चहा घेऊन येते आणि त्याचबरोबर चिवडाही आणते. त्यावर सौंदर्या म्हणते, मला नको ह. त्यावर दीपा म्हणत असते, आई घ्या ना, वहिनी खूप छान चिवडा करते. त्यावर आता सौंदर्य ही चिवडा खाऊ लागते. तर इकडे आता मेहंदीचा कार्यक्रम हा पार पडत आलेला असतो. त्यावर इकडे राधाई कार्तिकला म्हणत असते, हो तुमचं बरोबर आहे, ज्यांनी लोकांचं वाईट चिंतलं जातं ना त्यांचं कधीही वाईटच होतं. पण खरं सांगू का, मला तुमच्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे आणि काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत. पण तुम्ही जे हे दीपाला घरी आणताय ना यामुळे मला खूप आनंद झालेला आहे आणि आता तुमच्या आयुष्यामध्ये सगळं छानच होणार आहे. असं आता राधाई पुढील गोष्ट बोलण्यास सुरुवात करते. तेवढ्यातच तिथे श्वेता येते. कार्तिक त्यावर म्हणत असतो, बोला ना राधाई, तुम्हाला काय नक्की म्हणायचं आहे ते. त्यावर श्वेता म्हणत असते, मम्मा तू इथे. राधाई ही आता शांतच बसते. तरी इकडे सौंदर्या मामींना म्हणत असते, मामी तुम्ही ही मेहंदी काढा की. त्यावर मामी म्हणत असतात, नाही ह, मी सगळ्यात शेवटी काढणार, मी मेहंदी काढली तर घरातली कामं कोण करणार. त्यावर मामा म्हणत असतो, मी. त्यावर मामी म्हणते, मग झालंच कल्याण. दोघे जण पुन्हा एकदा भांडायला लागतात आणि सगळेजण मामा मामींचं भांडण ऐकून सगळे हसत असतात. दीपिका आणि कार्तिकी त्यांची मेहंदी दाखवत असतात आणि सगळेजणच खूप खुश झालेले असतात. सौंदर्या म्हणत असते, दीपा मी निघते ह, आणि सगळ्यांना बाय करून सौंदर्या ही तिथून निघून जाते. तर इकडे आता श्वेता म्हणत असते, काय ग मम्मा तू इकडे काय करतेस, तुला जायचं नाही का घरी? त्यावर आता राधाई म्हणत असते, कार्तिकराव मी येते हं. राधाई म्हणत असते, मी जाते. त्यावर कार्तिक म्हणत असतो, राधाई कुठे निघालात तुम्ही, थांबा ना, उद्या हळद आहे. श्वेताही तेच म्हणत असते, तू कुठे निघालेस, उद्या लग्न आहे, आजच्या दिवस राहा ना. काय रे कार्तिक, काय प्रॉब्लेम आहे का तुला? कार्तिक हा श्वेताला राधाईला थांबवायला सांगत असतो, पण राधाई तिकडून निघून जाते. तर श्वेताही विचार करत असते आणि म्हणत असते, हिचं मला काहीतरी करायलाच हवं, हिचं खूप काही चाललेलं आहे. त्यावर कार्तिक म्हणत असतो, काय ग श्वेता, काय विचार करतेस? त्यावर श्वेता म्हणत असते, काय नाही, आणि तिथून निघून जाते. तरी इकडे मामा मामींचं भांडण चालू असतं. तेवढ्यातच दीपिका येते आणि म्हणते, आई उद्या हळदीचा प्रोग्राम आहे ना, किती हळद लागणार आहे? त्यावर दीपा म्हणत असते, अगं तुला माहीत आहे का उद्या किती हळद लागणार आहे ते? त्यावर दीपिका म्हणत असते, हळद म्हणजे टर्मरिक ना? त्यावर दीपा म्हणत असते, हो, उद्या नवऱ्या मुलाला हळद लावली जाईल आणि नवऱ्या मुलाची उष्टी हळद ही नवरीला लावतात, म्हणजे नवरीच्या चेहऱ्यावरती छान ग्लो येतो. दीपिका म्हणत असते, अच्छा म्हणजे डॅडाची उष्टी हळद तुझ्या चेहऱ्यावरती लावणार आणि तुझ्यावरती छान ग्लो येणार. आणि यावरती दीपा आता लाजते आणि उद्याच्या होणाऱ्या प्रोग्रामवरती अटून अटून दीपाला खूप आनंद झालेला असतो आणि ती उद्याच्या प्रोग्रामची स्वप्न पाहत असते. तर इकडे साक्षी हे सगळे तिची थट्टा करत असतात आणि दादा वहिनी दीपाचं सगळं सुख पाहून खूप आनंदित असतात. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत इनामदारांच्या घरामध्ये ही पोलिसांची एंट्री होते. पोलिसांना अशी सुगावा लागलेला असतो की आयशा ही इनामदारांच्या आसपासच कुठेतरी राहतीये. त्यावर पोलीस हे सौंदर्याला म्हणत असतात की आयशा देशमुख ह्या जेलमधून फरार झालेले आहेत, त्यांचा शोध चालू आहे. त्यावर आता सौंदर्या चिडते आणि म्हणत असते, जर ह्या आयशाने आता दीपा आणि कार्तिकच्या लग्नामध्ये काही विघ्न आणलं तर मी हिला सोडणार नाही, असं म्हणत सौंदर्या आता आयशावरती खूप चिडलेली असते. ती इन्स्पेक्टरांना म्हणत असते, तुम्ही हे सगळ्या लवकरात लवकर शोधून काढा. आणि हे सगळं आयशा ऐकत असते आणि आयशाच्या पायाखालची जमीनच हादरलेली असते. आयशाच्या हातून पाण्याचा ग्लास पडतो आणि फुटतो. तर सौंदर्या ही रागारागाने आयशाकडे पाहत असते. आता सौंदर्याला आयशाकडे पाहून आयशा हीच सगुण आहे ते तिच्या लक्षात येईल का? तर इकडे आता राधाई घरी आलेली असते आणि ती दीपाच्या बाबांना आवाज देत असते आणि दीपाच्या बाबांना आवाज देत असताना तिचं लक्ष टेबलावर ठेवलेल्या फोटोकडे जातं आणि त्या फोटोला कोणीतरी हार घातलेला असतो. हे सर्व पाहून राधाईच्या पायाखालची जमीन सरकते आणि राधाई विचार करू लागते, हे सर्व कोणी केलं असेल? हे सगळं श्वेताने राधाईला घाबरवण्यासाठी केलेलं नाटक असतं. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.